नमस्कार मंडळी, आज होता रविवार, म्हणलं आज जरा मटणाचं बेत करूया म्हणून अंशू लागून मटण आणायला गेलो. आज करणार होतो आम्ही जत्रा मटण, जे की गावरान पद्धत आहे. हे बघा, हे आम्ही आणलं मटण आणि फोडणीसाठी पातेलं ठेवलं होतं, त्यात जरासा कांदा टाकला. कांदा चांगला मस्त फ्राय झाल्यानंतर हे मटण आपण असं फोडणी टाकायचं आहे. त्यानंतर चांगला एकजीव हलवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि मीठ घालायचं आहे. जे की आता आपण हळद घातली आहे, मीठ तुम्हाला चवीनुसार घालायचं आहे थोड्या प्रमाणात आणि चांगलं एकजीव होऊन घ्यायचं आहे. जरासा मटणाचा कलर चेंज व्हायला लागला की त्यामध्ये आपण बघू शकतो ते कलर चांगला चेंज झाला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे हाय असं शिजत ठेवायचं एक अर्धा तास. असं पाणी थोडंसं घालून घ्यायचं. आता आपण हे शिजायला ठेवले एक अर्धा तास आपण हे शिजून द्यायचं आहे चांगलं. त्यानंतर आपण आता मसाल्याची तयारी करूया. मसाल्यासाठी आपण एक कांदा घेतला आहे, तो कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर चार मिर दोन मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या पण आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जराशी कोथिंबीर पण घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. त्यानंतर लसूण घ्यायचा आहे, लसूण पण चांगला पाकळ्या करून घ्यायचे आहेत त्याच्या आणि सोलून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि वल वाळलेलं खोबरं पण घ्यायचं आहे थोडं, ते पण बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक टमाटा घ्यायचा आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. हे सगळं आपलं बारीक करून झालं आहे. आता हे सगळं आपल्याला बारीक मिक्सरला करून घ्यायचं आहे. त्यात आपण खोबरं जे आहे ते वाळलं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचे आहेत आणि त्याच्यानंतर थोडा त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये तीळ, धनं आणि बडीशेप थोडी घ्यायची आहे आणि ते पण यामध्ये घालायचे आहे. हे सगळं मिश्रण आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इकडं बघितलं तर आपलं मटण चांगलं शिजलं होतं, तर आता थोडंसं वापरून घ्यायचं आहे थोडं वेळ पाण्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला एक कांदा लसूण चटणी आहे, जी आमचे मावशी स्वतः तयार करत्या, ती आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. कुठल्याही पदार्थ परत आपण यामध्येच मिक्स करायचं आहे, म्हणूनच आपण याला ती जत्रा मटण म्हणतोय. गावाकडची पद्धत आहे ॲक्च्युली, जत्रेच्या वेळेला हे डायरेक्ट असं मटण केलं जातं. एक थोडा वेळ म शिजल्यानंतर वरून तेल जरासं घालायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्याच्यामुळं कट चांगला येईल आपल्या रशाला. आता हा मसाला वाटून घेतला आहे, आपण डायरेक्ट मसाला त्यामध्ये घालायचा आहे आणि हे थोडा वेळ आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गावाकडे ज्यावेळेला जत्रा वगैरे असत्या त्यावेळेला अशाच प्रकारचं मटण केलं जातं, त्यामुळे याला जत्रा मटण म्हणतात. तुम्ही बघू शकता त्याला कसा चांगला कट आला आहे. हे थोडा वेळ उकळून घेतल्यानंतर आपलं हे जत्रा मटण तयार आहे खायला. जत्रा मटण आपलं तयार झालं. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.